दक्षिण गोव्यातून शेफाली वैद्यांच्या नावाची चर्चा असल्याचं कळतंय. भाजपनं नावाचा विचार केल्याच्या चर्चेबद्दल शेफाली वैद्यांकडून पोस्ट करण्यात आली आहे. सोशल मीडियावरील आक्रमकतेमुळे शेफाली वैद्य या नेहमीच चर्चेत असतात. दक्षिण गोव्यासाठी सुवर्णा तेंडुलकर आणि शेफाली वैद्यांच्या नावाची सध्या चर्चा असल्याचं कळतंय. शेफाली वैद्यांनी भाजप आणि शुभचिंतकांचे आभार देखील पोस्टद्वारे मानले मानलेले आहेत. लोकसभेसाठी दक्षिण गोव्यातून शेफाली वैद्यांच्याही नावाची चर्चा असल्याचं कळतंय. दक्षिण गोव्यासाठी सुवर्णा तेंडुलकर, शेफाली वैद्यांच्या नावाची चर्चा असल्याची माहिती आहे. या दरम्यान शेफाली वैद्य यांनी भाजप आणि शुभचिंतकांचे आभार मानल्याची माहिती समोर आली आहे. लोकसभेसाठी दक्षिण गोव्यातून शेफाली वैद्यांच्या नावाची चर्चा असल्याचं कळतंय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती विविध नावं समोर येत आहेत. भाजप सुद्धा विविध नावं समोर आणाय भाजपच्या गोटातून सुद्धा विविध नावं समोर येत आहेत. चर्चा त्या नावांवरती होताना दिसतेय. अशामध्ये दक्षिण गोव्यातून शेफाली वैद्य यांच्या नावाची चर्चा आहे. भाजपने नावाचा विचार केल्याच्या चर्चेबद्दल शेफाली वैद्य यांच्याकडून पोस्ट करण्यात आली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती चर्चेला उधाण आलंय. राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होताना दिसतीये. सोशल मीडियावरील आक्रमकतेमुळे शेफाली वैद्य या नेहमीच चर्चेत असतात. दक्षिण गोव्यासाठी सुवर्णा तेंडुलकर, शेफाली वैद्य यांच्या नावात नाव सध्या चर्चेत आहे. शेफाली वैद्यांनी या दरम्यान भाजप आणि शुभचिंतकांचे आभार मानल्याची माहिती समोर आली आहे. तर याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी ओम यांच्याकडून. ओम, लोकसभेसाठी दक्षिण गोव्यातून शेफाली वैद्यांच्या नावाची चर्चा आहे, काय कारण आहे?
गार्गी, आपण पाहिलं असेल तर शेफाली वैद्य या सोशल मीडियावरील हिंदुत्ववादाबाबत आक्रमक भूमिका घेण्यासाठी प्रसिद्ध आहेत.
जी
त्यांचा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाशी असलेला निकटचा संबंध, जर विशेष गोष्ट सांगायची झाली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा त्यांना ट्विटरवर फॉलो करतात. अशा प्रकारच्या काही महत्वाच्या बाबी आहेत.
हम्म
तशा प्रकारची पोस्ट सुद्धा शेफाली वैद्य यांच्याकडनं सोशल मीडियावर शेअर करण्यात आली होती की अशा प्रकारच्या बातम्या कानावर येतात आणि जर असं होत असेल तर मी त्यासाठी पक्ष नेतृत्वाचे आभार मानते. एक सुशिक्षित चेहरा, भाजपच्या आणि संघाच्या विचारसरणीशी जवळीक असलेला चेहरा म्हणून शेफाली वैद्य यांच्या नावाची चर्चा होऊ शकते.
जी
त्यांचं नाव सध्या आघाडीवर आहे असे कळते आणि जर त्या उमेदवार असतील तर निश्चित स्वरूपात एक महत्वाचा चेहरा गोव्यामधून भाजप उतरवू शकतो, ज्याचा निश्चित स्वरूपात मोठा परिणाम होईल असं सध्या तरी दिसतंय. गार्गी.
जी ओम, अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर शेफाली वैद्यांनी भाजप आणि शुभचिंतकांचे आभार मानलेले आहेत. दक्षिण गोव्यातून भाजपकडून शेफाली वैद्य रिंगणात उतरणार की काय अशी चर्चा सध्या होताना दिसतीये.